व्हॉईस ऑफ मीडियाची सामाजिक उतराई. कोपरगाव तालुक्यातील पत्रकार पाल्यांचा केला सन्मान, मान्यवरांकडून सोहळ्याचे झाले कौतुक. व्हॉईस ऑफ मीडियाच्या छताखाली एकत्र येत कोपरगाव तालुक्यातील पत्रकार बांधवांनी पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांचा केलेला गौरव शिक्षण क्षेत्राला प्रेरणा देणारा असून त्यासाठी आत्मा मलिक शैक्षणिक संकुलात तान्हाजी मामा लामखेडे आणि प्रशांत टेके यांनी उत्स्फूर्तपणे केलेल्या सुंदर नियोजनाचा अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी काढले. व्हॉईस ऑफ मीडिया कोपरगाव तालुक्याच्या वतीने आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रमात खासदार लोकनेते भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते पत्रकारांच्या गुणवंत पाल्यांना गौरवण्यात आले. यावेळी व्हॉईस ऑफ मीडियातर्फे शैक्षणिक किटही वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ठाणे येथील दानशूर नानजीभाई ठक्कर, पुणे येथील राष्ट्रसंत ज्ञानेशानंद शास्त्रीजी महाराज आणि प्रमुख अतिथी म्हणून राहता तालुक्याचे नेते प्रतिभा घोगरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रामाणिक पत्रकारिता जपत आपण समाजासाठी काही चांगलं करू शकतो या भावनेतून आपल्या परिसरातील नवयुवक युवतींसाठी घेतलेला प्रेरणादायी कार्यक्रम नक्कीच समाजाला दिशा देणारा आहे, यात शंका नाही, अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. यावेळी उपस्थित विद्यार्थी, पालक व शिक्षक यांना मार्गदर्शन करण्यात आले आणि यातून शिक्षणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष तथा राज्य समन्वयक गोरक्षनाथ मदने, राज्य समन्वयक तथा जिल्हा सरचिटणीस अमोल मतकर यांचे या उपक्रमाला मोलाचे मार्गदर्शन लाभले. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, कोपरगाव.
राजा पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ तथा पुरंदर, क्षत्रिय कुलावतस्य सिंहासनाधीश्वर महाराज विराज राजा शिव छत्रपती महाराजांचा विजय असो, छत्रपती महाराजांचा विजय असो.